कोल्हापूर येथील पंचगंगा नदीला आलेला पूर पाहण्यासाठी आम्ही पंचगंगा नदीवरील शिवाजी पूल येथे आलेलो आहोत आणि ही नदी शिंगणापूर या गावाकडून इथे कोल्हापूरमध्ये येते आणि प्रयाग चिखलीमध्ये येथे दत्ताच्या मंदिराजवळ या पंचगंगा नदीचा संगम आहे आणि इथून पुढे ही नदी कोल्हापूरहून या शिवाजी पुलाखालून शिरोली तसेच इचलकरंजी मार्गे ही नदी नरसिंहवाडी येथे कृष्णा नदीला मिळते. तर आपण हे समोर पाहत आहात हे दृश्य शिवाजी पुलावरून घेतलेलं आहे आणि हा कोल्हापूर पन्हाळा रोड आहे. तर आता महापुराचं पाणी वाढल्यामुळं हा रस्ता वाहतुकीसाठी आज बंद केलेला आहे आणि हे पाणी संपूर्ण आपली धोक्याची पातळी ओलांडून गेलेली आहे. धोक्याची पातळी अशी त्रेचाळीस फूट इथे या शिवाजी पुलावर दाखवली जाते, तर ती पातळी देखील ओलांडली आहे आणि या महापुराने आजूबाजूच्या गावात देखील हे पाणी शिरलेलं आहे. कोल्हापूरमध्ये साधारण शुक्रवार पेठेतून आपण ज्यावेळी पन्हाळ्याकडच्या रोडला येतो त्यावेळा तिथे जामदार क्लब आहे, त्याच्या पुढं देखील यावर्षी हे पाणी गेलेलं आहे. आणि इथे या पंचगंगेच्या नदीच्या काठावरील जी काही मंदिरं आहेत ती देखील मंदिरे नदीमधली मंदिरे बुडालेली आहेत आणि काठावरील मंदिरामध्ये देखील पुराचं पाणी शिरलेलं आहे. आता हे जुन्या पुलावरून आम्ही दृश्य घेतलेलं आहे आणि हा भाग संपूर्ण प्रयाग चिखली शिंगणापूर त्या बाजूचा हा भाग आपल्याला दिसतो आणि दु नवीन पुलावरून आपल्याला पुढील इकडचा बुधवार पेठेकडचा भाग दिसतो. तर असं हे पुराचं पाणी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या महापूर आल्यामुळे को येथील प्रयाग चिखली हे गाव प्रत्येक वर्षी या महापुरामुळे पुरामुळे या गावा गावाला धोका असतो. यावर्षी देखील या चिखली गावाला पुराच्या पाण्याने वेढा दिलेला असल्यामुळे तेथील लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. तसेच वडणगे या गावामध्ये देखील काही प्रमाणात हे पाणी पुराचं पाणी शिरतं. या पाण्याच्या स्पीडवरून आपल्याला या महापुराची कल्पना नक्कीच येईल आणि असेच हे पाणी पुढे ही पंचगंगा कृष्णेला मिळते. आत्ता आपण पाहत आहात हा दोन पुलाच्या मधला भाग आहे आणि इथे पाण्याचं स्पीड आहे, त्यावरून महापुराची कल्पना आपल्याला नक्कीच येते. इथे जुना शिवाजी पूल आणि नवीन शिवाजी पूल असे दोन्ही पूल आहेत आणि त्या पुलाच्या मधून हे पाणी वाहताना त्या पुलाचं पाण्याचं स्पीड आम्ही टिपलं तर ते स्पीड भयंकर होतं आणि त्यावरून आपल्याला या पाण्याला किती जोर आहे हे लक्षात येतं. आता हे पाणी पुढे कृष्णा नदीला पंचगंगा नदी नरसिंहवाडी येथे मिळते आणि तिथे तिथून पुढे ही कृष्णा नदी म्हणून वाहत पुढे अलमट्टीकडे जाते आणि ज्यावेळा अलमट्टी धरण भरतं त्यावेळी कोल्हापूरमध्ये पूरस्थिती खूप गंभीर झालेली असते. आणि आत्ता सध्या अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळं इथे अजूनही इतर गावामध्ये पाणी शिरलेलं नाही आहे. पण ज्यावेळी अलमट्टी धरण भरेल आणि पाण्याचा विसर्ग बंद होईल त्यावेळी इतर रस्ते देखील बंद होण्याची शक्यता आहे. तर आत्ता सध्याची ही महापुराची परिस्थिती कोल्हापूरमधील आहे. ही कोल्हापूरमध्ये पाऊस सुरूच आहे आणि राधानगरी धरण देखील फुल्ल भरल्यामुळे राधानगरी धरणाचे पाच दरवाजे उघडल्याचे समजते आणि त्यामुळे आणखी या पुराचं पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा दिवस जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आणखी गावाम काही गावामध्ये देखील हे पुराचं पाणी शिरू शकेल आणि त्यामुळे त्या गावांना देखील पुराचा धोका आहे आणि तेथील लोकांना स्थलांतरित करावं लागेल. धन्यवाद.